जर तुम्ही टीचर असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. तुम्ही रोज क्लासरूममध्ये शिकवता, पण तुमचं जे ज्ञान आहे ते तुमच्या विद्यार्थ्यापुरतं आणि तुमच्या शाळेपुरतंच मर्यादित राहतं. पण जर एक तुम्ही छोटंसं स्किल शिकलात, कोणतं? ए आय आणि Digital Marketing, तर तुमचं जे ज्ञान आहे ते तुम्ही जगभर पोहोचू शकता. कसं काय? कल्पना करा, तुम्ही वर्गात एक टॉपिक शिकवताय, तो टॉपिक तुम्ही शूट केला, एडिट केला, त्याचं एक छोटंसं रील बनवलं आणि ते रील तुम्ही Facebook, Instagram, Twitter, LinkedIn, YouTube आणि वेबसाईटला टाकलं, तर त्या रीलच्या माध्यमातून तुम्ही लाखो गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचाल. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे काय, या सगळ्यांमधून तुम्ही एक्स्ट्रा इन्कम देखील जनरेट करू शकता. तुम्ही म्हणाल बोलणं खूप सोपं आहे पण करणं खूप कठीण आहे, तर अजिबात नाही. मी स्पेशल टीचरसाठी घेऊन आलो आहे live A I digital marketing workshop. आता या वर्कशॉपमध्ये तुम्ही काय शिकाल, तर शिकवता शिकवता शूट कसं करायचं, ते एडिट कसं करायचं, त्याच्या रील्स कशा बनवायच्या, तुमचे सगळे प्रोफेशनल सोशल मीडिया पेजेस कसे क्रिएट करायचे, स्वतःची वेबसाईट कशी क्रिएट करायची, क्रिएट केलेला कंटेंट सोशल मीडियाला पोस्ट कसा करायचा, तो शेड्यूल कसा करायचा आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे सोशल मीडिया मॉनिटाईज कसे करायचे आणि त्यामधून एक्स्ट्रा इन्कम कसा जनरेट करायचा. Limited Seats आहेत, खालील दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि स्वतःचं नाव Register करा. तर भेटूया वर्कशॉपमध्ये.